ऑलिम्पिक'वीर स्वप्नील कुसळेचे कोल्हापुरात जंगी स्वागत. विद्यार्थ्यांसह थोरा मोठ्यांची फुलांची उधळण, शाहू महाराजही मिरवणुकीत. स्वप्नील कुसाळेचं कोल्हापुरात जंगी स्वागत. पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेता कोल्हापूरचा सुपुत्र स्वप्नील कुसाळे थोड्याच वेळात कोल्हापुरात येत आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ स्वागतासाठी दाखल आहेत. स्वप्नीलच्या स्वागताची जंगी तयारी कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली आहे. कोल्हापूरच्या ताराराणी चौकातून स्वागत मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. ताराराणी चौकातून दसरा चौकापर्यंत 3 ठिकाणी स्वप्नीलवर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केली जाणार आहे. त्यानंतर दसरा चौकात सत्कार समारंभ होईल. पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेता कोल्हापूरचा सुपुत्र स्वप्नील कुसाळे थोड्याच वेळात कोल्हापुरात येत आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ स्वागतासाठी दाखल आहे.
पहिलं तर सगळ्यांचं मनापासून आभार अँड खूप छान वाटत आहे, मन भारावून आल्यासारखं आहे की कोल्हापूरकरांचं एवढं प्रेम, त्यांचा पाठिंबा माझ्याशी सोबत आहे. आणि आजचा जो कार्यक्रम झाला तो मी एक्सपेक्ट केला नव्हता की असा घडेल, बट खूप छान वाटलं सगळ्या काही गोष्टी बघून. सगळ्यांचं मनापासून like thank you so much की एवढ्या गोष्टी ज्या घडल्या आजपर्यंत आणि स्पेशली पोलीस जे आहेत त्यांचं सगळं काही ते नियोजन होतं आणि जे स्कूलचे मुलं होते एवढ्या उन्हामध्ये किंवा ज्या उभ्या इतक्या टाईमपासून उभे होते, सो त्यांचे सगळ्यांचे स्कूलच्या सगळे जे स्कूलवाले आहेत त्या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. अँड स्पेशली आपलं कोल्हापूरचे गव्हर्नमेंट आहे, त्यांनी ज्या प्रकारे हे सगळं घडवून आणलं आणि नियोजन केलं त्यासाठी खूप खूप आभार. आणि तुमची प्रेस तर आहातच की ज्या प्रकारे तुम्ही सगळं काही चांगल्या प्रकारे सगळ्यांसाठी लिहिता, so I am really really happy and thank you so much.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.